Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. हिंदुस्तान फीड्स व दत्तकृपा पशुखाद्य कुरल यांच्या संयुक्त विद्यमाने 1800 वह्यांचे वाटप. कुरुल प्रतिनिधी नवनाथ ननवरे. दिनांक 8 रोजी हिंदुस्तान फीड्स व दत्तकृपा पशुखाद्याचे डीलर अमोघसिद्ध पवार यांच्या संयुक्त विद्यमाने कुरुल प्राथमिक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना 1800 वह्यांचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी म्हणून CSR feeds योजनेतून शेतकऱ्यांच्या मुलांना दरवर्षी हिंदुस्तान फीड्स यांच्या वतीने एक मदतीचा हात म्हणून शालेय साहित्याचं वाटप करण्यात येतं. त्याचाच एक भाग म्हणून कुरल जिल्हा परिषद शाळेमधील घोडके वस्ती, महादेव ओढा, पाटील वस्ती, वाडीचा ओढा, कुरकुजी पाटील, उजनी वसाहत, पाटकर वस्ती मधील विद्यार्थ्यांना प्रत्येकी पहिली ते दुसरी विद्यार्थ्यांना 2 वह्या व तिसरी ते चौथी विद्यार्थ्यांना 5 वह्यांचे वाटप करण्यात आले. Hindustan feeds marketing officer Gaikwad DK, doctor Borude Pawar, SB Ingade, BC Bhosale साहेब, दत्तकृपा पशुखाद्य डिस्ट्रीब्युटर अमोघसिद्ध पवार यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. यावेळी चेअरमन सागर लामतुरे, संतोष गुरव, शंकर पाटील, अण्णा गोवर्धनकर, भैयासाहेब पाटील, पांडुरंग घोडके, कुरुल जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक मुचंडे, केंद्रप्रमुख रामचंद्र लांडे, शिक्षक कांबळे, शिंदे, गोवर्धन कांबळे, शिक्षिका सोनवणे, लामतुरे, तोरखडे आदींसह उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.